एक वेडा रस्त्यात सायकल ढकलत होता. लोकांनी विचारलं, अरे सायकल का चालवत नाहीस? वेडा म्हणाला, डॉक्टरांनी सांगितलं आहे की जास्त विचार करू नकोस. लोक, पण यात विचार कुठे आहे? वेडा, मी विचार करतोय की आधी पेंडल मारू की घंटा वाजवू. वेडा रस्त्यात उडी मारत चालत होता. लोकांनी विचारलं, अरे काय करतोस? वेडा, डॉक्टरांनी सांगितलं आहे की चालताना थोडा हलका व्यायाम कर. वेडा हॉस्पिटलमध्ये गेला. डॉक्टर, तुला काय त्रास आहे? वेडा, मी सावलीशी भांडतोय. डॉक्टर, मग? वेडा, जिंकतो पण सावली परत येते. वेडा आरशासमोर हसत उभा होता. लोक, काय गंमत आहे? वेडा, समोरच्याला हसवलं की मलाच मजा येते. वेडा बसमध्ये चढला. कंडक्टर, कुठे जाणार? वेडा, बस जिथे थांबेल तिथे. वेडा बाजारात गेला आणि विक्रेत्याला विचारलं, तुझ्याकडे बॅटरी आहे का? विक्रेता, हो. वेडा, मग पंख्याला लावून दे, मला बिनविजेचं थंड हवा हवी आहे. वेडा पावसात छत्री उलटी धरून चालत होता. लोक, अशी का धरली? वेडा, पावसाचे पाणी जमा करतोय, नंतर फ्रीमध्ये पिऊ. वेडा एका खुर्चीवर चढून दुसऱ्या खुर्चीवर जात होता. एकाने विचारलं, असं का? वेडा, फरशी गरम आहे, जळू नये म्हणून. वेडा उलटं पुस्तक वाचत होता. लोक, असं का? वेडा, शेवट आधी पाहिला तर वेळ वाचतो. वेडा टेबलावर झोपला होता. कोणी विचारलं, इथे का झोपलास? वेडा, बिछाण्याचा पत्ता विसरलो म्हणून. वेडा दिव्याखाली उभा होता. लोक, काय करतोयस? वेडा, वीज गेली की दिवा पडतोय का पाहतोय.
वेडा फ्रीजसमोर बसून होता. कोणी विचारलं, काय बघतोयस? वेडा, थंडी बाहेर कशी येते ते समजून घेतोय. वेडा पंख्याला पावडर लावत होता. लोक, असं का? वेडा, हवा सुगंधी येईल म्हणून. असेच नवनवीन जोक्स ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Hasi Fasi comedy.